राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. एसटी चालकाचा ताबा सुटून पंढरपूर गाडीला अपघात, 20 जण जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. लातूरात पुन्हा अपहरण, एका चिमुकल्याचा खून. लातूर जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रमेश कांगणेंना सक्तीची रजा. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे. उदयनराजे भोसलेंचा नाव न घेता जितेंद्र आव्हाडांना इशारा. ज्येष्ठ दलित नेते रा.स. गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन. आता बातमीपत्र विस्ताराने. पुसदहून नांदेड मार्गे पंढरपूरला जाणारी महामंडळाची एसटी चालकाचा ताबा सुटून झाडावर आदळून झालेल्या अपघातात 20 प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना लातूर फाटा रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली. अपघात होताच चालक फरार झाला असून जखमी प्रवाशांना नागरिकांच्या मदतीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महामंडळाची MH 40 Y 5864 ही एसटी शुक्रवारी पुसद येथून प्रवासी घेऊन नांदेड मार्गे पंढरपूरकडे निघाली होती. सायंकाळी 6:30च्या सुमारास लातूर फाटा चौक पार करून ही एसटी काही अंतर पुढे गेली जाताच भरधाव वेगात असलेली एसटी चालकाचा ताबा सुटून ईश्वर धाब्याजवळील रस्त्यालगत असलेल्या एका झाडावर जोरात आदळली. त्यावेळी प्रवाशांनी एकच हंबरडा फोडला, तेव्हा अपघात झाल्याचे लक्षात आले. प्रवाशांचा ओरडण्याचा आवाज ऐकून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी एसटीकडे धाव घेऊन प्रवाशांना मदतीचा हात दिला. मात्र या दरम्यान चालक जागेहून फरार झाला. या अपघातात एसटीचा समोरील भाग चेंदामेंदा झाला, तर अपघातात जवळपास 20 प्रवासी जखमी झाले. जखमीमध्ये किशन रोकटवार, नर्मदा इंगळे, मारोतराव इंगळे, मंगला इंगळे, श्रावण संभाजी काळे, संदीपान भाकरे, नामदेव आडे, मोहन राठोड, मारुती पावडे, अरुणा इंगळे, निर्मला मोरे, गंगाधर जाधव, वनिता पतंगे, गणेश भोकरे यांच्यासह अन्य तिघा प्रवाशांचा समावेश होता. यातील निर्मला मोरे व किशन रोकटवार या दोघा प्रवाशांचा पायाला गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळाली असून नांदेडच्या शासकीय रुग्णालयात या जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, असे स्थानक प्रमुख निम्मनवाड यांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
लातूरातील शाळकरी विद्यार्थ्याच्या अपहरणाची घटना ताजी असतानाच येथील आणखी एका चिमुकल्याचे अपहरण करून त्याच्याच मित्रांनी परळी तालुक्यात नेऊन त्याची क्रूर हत्या केल्याची घटना दिनांक 23 जुलै रोजी घडली. या प्रकरणी तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यापैकी दोघे आरोपी अल्पवयीन तर एक जण 19 वर्षीय असल्याचे सांगण्यात आले. मात्र या क्रूर हत्येचे कारण रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झाले नाही. येथील वैभवनगरमधील श्री शाळेतील इयत्ता 6वीच्या वर्गात शिक्षण घेणारा अमित प्रकाश पतकोंडे वय वर्ष 11 या विद्यार्थ्यास त्याच्याच मित्रांनी परळी तालुक्यात पळून नेले आणि त्याची तेथे ठेचून क्रूर हत्या केली. ही घटना दिनांक 23 जुलै रोजी दुपारी 1च्या नंतर घडली. येथील खाडगाव रोडवर प्रकाश गणपती पदकोंडे हे भाड्याने राहतात. ते मिस्त्रीचे काम करतात. त्यांचा मुलगा अमित पदकोंडे वैभवनगर परिसरातील श्री शाळेत इयत्ता 6वीच्या वर्गात होता. त्याच्याच घरासमोर राहणाऱ्या व शहरातील एका नामवंत कनिष्ठ महाविद्यालयातील मित्रांनी त्याला दुचाकीवरून परळीला पळून नेले आणि त्या कन्हेरी शिवारात येथे त्याची क्रूर हत्या केली. दरम्यान अमित पतकोंडे गायब असल्याचे कळताच या संदर्भात खाडगाव रोडवरील काही पालकांनी मुलांना विश्वासात घेऊन माहिती घेतली आणि त्याबाबत पोलिसांना कळवताच पोलिसांनी तात्काळ परळी गाठली. तेथे अमित पतकोंडेचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणातील 3 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून मयत विद्यार्थ्याचे वडील प्रकाश गणपती पतकोंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात कलम 363, 302, 120 ब 34 भानवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड हे करीत आहेत. लातूर जिल्हा परिषदेत नेहमीच चर्चेत असलेले महिला व बाल कल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रमेश कागणेंना कामातील अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांचा अहवाल शासनाला पाठविण्याचा निर्णय जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेने घेतला. ब्युटी पार्लर, कराटे प्रशिक्षण, अंगणवाडीतील पोषण आहार यामध्ये मोठा भ्रष्टाचार कागणे यांनी केल्याचा आरोप सदस्य किशनराव लोमटे आणि भरत गोरे यांनी केला. ब्युटी पार्लर प्रशिक्षणासाठी सरकारकडून 24 लाख रुपये आणले होते, मात्र असे प्रशिक्षणच झाले नाही असे लोमटे यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. कराटे प्रशिक्षणही झाले नाही. अंगणवाडी पोषण आहाराच्या निकृष्ट दर्जा आणि घरच्याच लोकांना दिलेली कंत्राटेही या सदस्यांनी सभागृहासमोर मांडली. या प्रकरणी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेश कुमार मेघाळे यांनी सुनावणी घेतली होती. मात्र कागणे समाधानकारक खुलासा करू शकले नाही. महिला बालकल्याण सभापती सुलोचना बिदादा यांनी खुलासा करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, तोही प्रशासनाला रुचला नाही. कागणे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या चौकशीचा अहवाल 8 दिवसात शासनाला पाठवावा असे आदेश सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत यांनी दिले. आजच्या सभेचे अध्यक्षपद कल्याण पाटील यांनी भूषवले. यावेळी बांधकाम सभापती सपना पाटील, समाज कल्याण सभापती वेणुताई गायकवाड, CEO Dinkar Jagdale, Sanjay Tubakale, Shyam Patwari, Dayanand Nimkar, Mohan Bhise, शिक्षणाधिकारी गणपत मोरे, संजय कुमार राठोड उपस्थित होते. या सभेच्या चर्चेत राजेसाहेब सवई, डॉक्टर संजीव बिराजदार, दत्तात्रय बनसोडे, राजकुमार पाटील, ललिता हनवते, मधु बिराजदार, जयश्री पाटील, हेमंत पाटील, युवराज पाटील, सुदर्शन मुंडे, अशोक पाटील रेणापूरकर यांनी भाग घेतला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि संभाजी भिडे यांच्या वादात साताऱ्याच्या खासदार उदयनराजे भोसले यांनी उडी घेतली आहे. भिडे गुरुजींवर पुन्हा असे आरोप झाल्यास संबंधितांना आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे असा इशारा देत उदयनराजे भोसलेंनी जितेंद्र आव्हाड यांचे नाव न चांगलेच बजावले आहे. सांगलीमध्ये शिवसन्मान जागर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत मिरजची दंगल भिडे गुरुजींनी घडवल्याचा जाहीर आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. त्यामुळे शिवप्रतिष्ठानाचे कार्यकर्ते आणि शिवसन्मानाच्या कार्यक्रमात तुंबळ हाणामारी झाली होती. सांगली, सातारा परिसरातही या वादाबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याच वादात आता राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांनीही उडी घेतली आहे. संभाजी भिडे गुरुजी यांचे कार्य हे मोठे आहे. त्यांच्यावर कुठल्याही व्यासपीठावरून अशा भाषेत आरोप करणे आम्ही कदापिही सहन करणार नाही. यापुढे असे घडल्यास त्यास आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे असा इशाराच राजेंनी आव्हाडांना दिला आहे. सांगलीत संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या संघटनेवरही उदयनराजे यांनी नाव न घेता टीका केली आहे.
अशा संस्थांनी आपल्या उद्दिष्टांच्या प्रचार प्रसारासाठी कार्यक्रम जरूर करावेत, पण अशा कार्यक्रमामधून कुठलीही व्यक्ती, जात, धर्म किंवा समाजावर ही अशी खालच्या पातळीवरील टीका अतिशय चुकीची आहे. यामुळे सामाजिक एकोप्याला बाधा येत आहे. हे असे प्रकार यापुढे सुरू राहिल्यास त्याला आम्ही आमच्या पद्धतीने विरोध करू, असा इशाराही उदयनराजे यांनी दिला आहे. ज्येष्ठ दलित नेते रासू गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन झालं. रासू गवई हे 86 वर्षाचे होते. रासू गवई यांनी शनिवारी दुपारी 1:05 शेवटचा श्वास घेतला. रासू गवई यांनी केरळ आणि बिहारचं राज्यपालपद भूषवलं होतं. यांच्यावर उद्या अमरावतीत अंत्यसंस्कार होणार आहेत. रासू गवई यांचे अंतिम दर्शन नागपूरच्या दीक्षाभूमीवर घेता येणार आहे. गवई यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. वर्दीलाही लळा लावणाऱ्या चिमुकल्याची आईचा मारेकरी सापडला. तोंडी शिवराळ भाषा शोभत नाही ठाकरे साहेब. तरुण भारतमधून शिवसेनेवर घणाघात. AIPMTचा गोंधळ, दरडकोंडीने उशीर झालेल्या परीक्षार्थींना प्रवेश नाही, प्रिंटेड ड्रेसलाही बंदी. एक्सप्रेस वे जाम, वाहनांच्या लांबच लांब रांगा. पवारांवर टीका केल्याशिवाय नेत्यांना मोठेपणा मिळत नाही, सुप्रिया सुळे. आजचा सुविचार: ज्या चांगल्या बाबी आपण निर्माण केल्या नाही त्या नष्ट करण्याचा अधिकार आपल्याला नाही. निलेश पवार, नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज 29 डिग्री सेल्सिअस ढगाळ वातावरण. उद्या दिनांक 26 जुलै 2015 चे हवामान अंदाज 32 डिग्री सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. ST चालकाचा ताबा सुटून पंढरपूर गाडीला अपघात, 20 जण जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. लातूरात पुन्हा अपहरण, एका चिमुकल्याचा खून. लातूर जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रमेश कांगणेंना सक्तीची रजा. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ, मग होणाऱ्या परिणामांना संबंधितांनी जबाबदार राहावे. उदयनराजे भोसलेंचा नाव न घेता जितेंद्र आव्हाडांना इशारा. ज्येष्ठ दलित नेते रा.स. गवई यांचं प्रदीर्घ आजाराने निधन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.